बघा, एक जानेवारीला जर गुरुवार होता तर चार फेब्रुवारीचा वार कोणता असा प्रश्न. कॅलेंडर आणि दिनदर्शिका ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा? एक जानेवारीला जर गुरुवार होता तर चार फेब्रुवारीला वार कोणता? लेकरांनो, एक जानेवारी ते चार फेब्रुवारी पर्यंतचे पर्यंतचे दिवस मोजा. लक्षात घ्या, एक जानेवारीला गणित म्हणते कोणता वार आहे? गुरुवार. आता एक जानेवारी पासून चार फेब्रुवारी पर्यंतचे दिवस मोजायचे म्हणजे कसे? इथं जानेवारी महिना लिहा, जानेवारी, आणि इथं लिहा फेब्रुवारी. आता जानेवारी महिन्यातील एक तारखेला गुरुवार आहे, एक तारीख संपली. जानेवारी महिना एकतीस तारखेचा असतो, एकतीस मधून हा एक जानेवारीचा दिवस मोजू नका. जानेवारीचे दिवस येतात तीस. चार फेब्रुवारी पर्यंत आपल्याला मोजणी करायची. चार फेब्रुवारीला वार कोणता म्हणजे फेब्रुवारीचे चार दिवस पकडा. एकूण दिवसाची भरती व्हायला लागली चौतीस. लेकरांनो, आता या चौतीसला सातनं भागायचं का? तर या चौतीस दिवसामध्ये गुरुवार किती हे शोधण्यासाठी आणि किती दिवस म्हणजे बाकी किती उरते त्यावरून आपल्याला उत्तराप्रत पावलं टाकायचे असतात. जसं की सात चूक अठ्ठावीस भागाकार किती आला हो? चार. याचा अर्थ याचा अर्थ या चौतीस दिवसात चौतीस दिवसात गुरुवार चार वेळा येतो. याचा आम्हाला काही घेणं देणं नाही. चारनं भाग जाऊन बाकी किती उरते? सात चूक अठ्ठावीस झाले, बाकी सहा उरली. लक्षात आलं का? हा भागाकार असा मांडला म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चौतीस भागीला सात, सात चूक अठ्ठावीस, बाकी उरली सहा.
मग ही उरलेली जी बाकी आहे सहा, याचा अर्थ असा, उरलेली बाकी म्हणजे याचा अर्थ वार सहा दिवस पुढे मोजा, वार सहा दिवस पुढे मोजा म्हणजे या गुरुवारच्या पुढं सहा दिवस वार मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. बाकी उरली सहा. गुरुवारच्या पुढं सहा वार मोजा क्रमानं बरं का, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे या प्रश्नाचं उत्तर. चार फेब्रुवारीला कोणता वार असेल मित्रांनो? बुधवार हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. दिनदर्शिका कॅलेंडर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir type करा, प्रश्न सापडेलच. जर का प्रश्न सापडला नाही तर या माझ्या नंबरवर पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन लगेच केलं जाईल. ओके.